प्रताप अडसड.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, एक चांगलं बिल, माफ करा अध्यक्ष, सन दोन हजार पंचवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक तीन वर बोलण्याकरता मी उभा आहे. आपण परवानगी दिली त्याबद्दल धन्यवाद. अध्यक्ष महोदय, एक चांगलं बिल विभागानं आणलेलं आहे, मी त्याचं निश्चितच समर्थन करतो. आणि याचा जो उद्देश होता, हे जेव्हा स्थापना झाली किंवा याचं हे माथाडी मंडळ स्थापन झालं, त्यामध्ये माथाडी जे कामगारांचं शोषण होत होतं त्यांचा शोषण न होता त्यांना त्यांचा योग्य मोबदला मिळावा आणि त्यामध्ये कुठेतरी कंट्रोल राहावा याकरता हे तयार झालं. परंतु भविष्यात त्याच्यानंतर पुढं पुढं यामध्ये काही नेते घुसले, काही गुंड घुसले आणि त्या माध्यमातून अतिशय चुकीच्या पद्धतीने सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या. माननीय सन्मान्य सदस्य प्रवीणजी दटके यांनी सविस्तर त्या सगळ्या गोष्टी मांडल्या, मी पुन्हा पुन्हा त्या मांडणार नाही. परंतु जे दाभाडे म्हणून तिथे बसलेले आहेत अध्यक्ष म्हणून, ते वेगवेगळ्या सगळ्या मंडळांवर होते, एकाच वेळी दोन दोन मंडळाचे चार्ज होते आणि ते असताना त्यांनी ज्या पद्धतीनं आपल्याच फेवरच्या टोळ्यांना आणि त्या टोळ्यांमध्येही प्राधान्यानं गुन्हे असलेले सगळे माथाडी कामगार म्हणून त्यांना हे रजिस्ट्रेशन केलं आणि सातत्यानं मोठमोठ्या कंपन्यांना ब्लॅकमेलिंग करणं, नाशवंत जो माल आहे, एखादी कंपनी नाशवंत माल ट्रान्सपोर्ट करते, तो फ्रीज केलेला असतो, त्या विशिष्ट वेळेतच तो माल पुढे गेला पाहिजे असं असताना त्यांना या कामगारांच्या माध्यमातून त्यांना अधिकार नसताना त्यांची अडवणूक करणे, तो माल अडवून ठेवणे, आंदोलन करणे आणि मग त्या जी काही कंपनी आहे ती हे होणे, तर या पद्धतीने सगळ्या गोष्टी तिथं चालत राहिल्या. आणि जो काही हे आपले दाभाडे जे आहे अध्यक्ष, ते एका विशिष्ट माथाडी कामगाराच्या सहकार्यानं हे सगळं रॅकेट चालून आले आणि यामध्ये संपूर्ण मोठ्या प्रमाणात डिपार्टमेंटमधले अधिकारी सुद्धा इन्क्लूड आहेत. तो जो को कामगार आहे, माथाडी कामगार आहे तो रजिस्टर्ड, आणि त्याचं दहा दहा अकरा अकरा गाड्या स्वतःच्या नावानं एकाच क्रमांकाच्या आणि कोट्यवधी रुपयांच्या त्यांच्या गाड्या आहेत, मोठ्या प्रमाणात प्रॉपर्टी आहेत.
भेटले का बोरनारे? बोरनारे भेटले का?
आणि ह्या सगळ्या ह्याच्यात अध्यक्ष महोदय, लेव्हीचे जे पैसे जायला पाहिजे कामगार खात्यामध्ये, त्या मंडळाच्या खात्यामध्ये, ते पैसे वैयक्तिक स्वतःच्या अकाउंटमध्ये घेतलेले पुरावे सगळे आमच्यापाशी आहे. माझी विनंती असणार आहे की हे सगळं आम्ही पूर्ण पुरावे माननीय मंत्री महोदयांना देणार आहोत. आणि माहिती अधिकाराचा जे त्यांनी सांगितलं की माहिती अधिकार आम्हाला लागू नाही, वाय सी सी म्हणून कॉलेज आहे जिथे मी शिकलो नागपूरचं, त्या विद्यापीठाच्या त्या एका माहिती अधिकार लागू नसणारा जो काही कोर्टानं निर्णय दिला तो निर्णय आपल्या या कामगार मंडळाला लागू करून घेऊन लोकांना माहिती न देणं हे दोन तीन वर्षापासून सुरू झालं आहे, कारण यांचे सगळे घोटाळे उघड उघडकीस आले असते म्हणून. तर या पद्धतीने अत्यंत चुकीच्या पद्धतीने त्याचं सगळं चालू आहे. जे सहकार्य करत नाही त्या टोळ्यांना चुकीच्या पद्धतीने एक दोन नोटीस त्यांच्यापर्यंत पोहोचूच न देणे आणि तिसरी नोटीस बजावून डायरेक्ट त्यांना रजिस्टर रद्द करणे, असे सगळे प्रकार यामध्ये सुरू आहे. आणि निव्वळ एक दहा बारा सगळ्या टोळ्या त्यांचीच कंपनी तयार करणे, जे कामगार मंडळात जायला पाहिजे ते पैसे स्वतःच्या कंपन्याच्या नावावर वळते करणे.
रिपिटेशन नको, रिपिटेशन नको.
एकच मिनिटात सांगतो अध्यक्ष, अत्यंत महत्वाचा आणि सिरियस विषय आहे. बिलावर बोलून राहिलाय आपण.
नाही, पण रिपीट होत आहे, रिपीट होत आहे.
गंभीर आहे, गंभीर आहे.
नाही नाही अध्यक्ष महोदय, जे तक्रार करतात त्यांना एक दोन नोटीस त्यांच्यामध्ये पोहोचू दिल्या जात नाही आणि तिसरी नोटीस बजावल्याचं दाखवून त्यांना डायरेक्ट रद्द करण्यात येते. जे सहकार्य करत नाही किंवा विरोध करतात त्यांच्या विरोधात आवाज उठवतात, त्याच्यामुळे सगळ्यांना पैशाच्या भरोश्यावर आणि जे काही अधिकारी कर्मचारी यामध्ये लिप्त आहेत या सगळ्यांवर कारवाई होणं आवश्यक आहे. त्यामुळे माझी मंत्री महोदयांना विनंती आहे या माध्यमातून आपल्या या बिलाला निश्चितपणे समर्थन आहे, अत्यंत चांगलं बिल आहे, ते पास झालं पाहिजे.
वडेट्टीवार.
आणि या दाभाडे नावाच्या अधिकाऱ्याला सक्तीच्या रजेवर पाठवून, कारण जर त्यांना पाठवलं नाही तर त्या चौकशीलाही अर्थ राहणार नाही, त्या सगळ्या गोष्टी मॅनिप्युलेट करतील, त्यामुळं त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवून मंत्री महोदय यामध्ये एस आय टी लावून याची चौकशी करावी आणि संबंधित जेवढे कोणी त्यामध्ये आढळतील त्यांच्यावर अत्यंत कठोर कारवाई करावी, कारण घामाचा पैसा त्या माथाडी कामगारांचा यांनी आपल्या खिशात घातला आहे. करोड रुपयाच्या स्वतःचे व्यवसाय असून हजार रुपये रोजाचं हे स्वतःच्या खात्याला अकाउंटमध्ये ते पैसे घेऊन राहिले, पगार घेऊन राहिले. अनेक लोक तर इथेही आहे, मी त्या विषयात बोलणार नाही, पण अध्यक्ष महोदय हे सिद्ध झालं पाहिजे. आणि ऑन रेकॉर्ड ते तिथं कामगार म्हणून काम करतात, मोठ्या मोठ्या पदांवर आहे, करोड रुपयाची प्रॉपर्टी आहे आणि तरी हजार रुपये रोजाची त्या कामगाराला ज्याला बिचाराला काम मिळालं पाहिजे त्याला मिळत नाही, यांच्या खिशात ते पैसे जातात. म्हणून सक्तीची कारवाई एस आय टी करून आणि योग्य पद्धतीने त्यामध्ये लिप्त असलेले अधिकारी न घेता चांगले अधिकारी त्यामध्ये घेऊन, रिटायर अधिकारी घेऊन आमदारांची समिती करा, जे जे करणं आवश्यक आहे ते सगळं करा अशी मी मंत्री महोदयांना विनंती करतो. धन्यवाद.
चला.